नांदेड शहरात दरवर्षी संत सेवालाल महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. जयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रमही राबवले जातात. याही वर्षी पंधरा फेब्रुवारी रोजी शहरातील सर्व बंजारा समाज बांधव व सद्गुरू सेवालाल महाराज सार्वजनिक जिल्हा जयंती महोत्सव समितीच्या वतीने मोठ्या उत्साहात संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. तसेच जयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रमही यावेळी राबवण्यात आले होते. तसेच शहरातील भाग्यनगर ते संत सेवालाल महाराज मंदिरपर्यंत ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. यात बंजारा समाजातील असंख्य युवक सहभागी झाले होते.
सर्वांना जय सेवालाल. संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त आज भव्य मिरवणूक आम्ही नांदेड येथून काढत आहे. तरी सर्व समाज बांधव या जयंतीला उपस्थित आहे. जयंतीचा ठिकाण भाग्यनगर ते संत सेवालाल महाराज मंदिर येथे येथपर्यंत समाप्त आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अति मोठ्या संख्येने आमची जयंती पार पडत आहे. उत्साहाने पण चालत आहे. तरी आमचे सर्व समाज बांधव या जयंतीला उपस्थित आहेत.
मी संपूर्ण समाजाला तुमच्या मार्फत, तुमच्या माध्यमाच्या मार्फत मी संपूर्ण मा माझ्या बंजारा समाजाला संप्र पहिले तर मी हे साथ घालेल की जय सेवालाल, कारण की असा उत्सव आणि महोत्सव आणि गेल्या अनेक वर्षापासून आम्ही प- प्रत्येक वेळेस दरवर्षी साजरा करतो आणि यावर्षी आगळ्या वेगळ्या प्रकारे साजरा करण्याचा प्रयत्न केला आणि खूप मोठ्या प्रमाणात यश मिळालं आणि आमच्या समाजाचा असाच जर पाठबळ मिळालं तर आणखी मोठी, याच्यापेक्षा मोठी आणि पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात असं नांदेड जिल्ह्याचं नाव राहील असं ना गौरवशाली आम्ही जयंतीचा स साजरी करू भाऊ. भव्य राहिली तर शंभर टक्के निघणारच होती अतिशय बंजारा समाज, कारण की प्रत्येक बंजारा समाज पंधरा तारखेच्या आतुरतेने वाट बघत होता. याच्यामुळे हे जे जयंत होणार हे सगळ्यांनाच माहिती होतं. संपूर्ण बंजारा बांधवाला जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.